नमस्ते, आज आपण खुटवड्याच्या शेंगाची पातळ भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला खुटवड्याच्या शेंगा लागणार आहेत. या शेंगांना आमच्या इकडे जगदाळ्याच्या शेंगा किंवा खुटवड्याच्या शेंगा असे म्हणतात. तुमच्या इकडे या शेंगांना काय म्हणतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी आपण ह्या सर्व शेंगा सोलून घ्यायच्या आहेत. मी भरपूर शेंगा घेतल्या होत्या, त्याचे दाणे अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. या शेंगाच्या बिया शिजवण्यासाठी आपण गॅसवर पाणी तापत ठेवलेलं आहे. या बिया आपण शिजत टाकूया. बिया शिजत टाकण्यासाठी आपण त्या बिया धुवून घेऊया व शिजत टाकूया. बिया शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, तरी देखील तुम्ही कुकरमध्ये 1 किंवा 2 शिट्टी देऊन ह्या बिया शिजवू शकता किंवा अशा प्रकारे पातेल्यामध्ये घालूनसुद्धा शिजवू शकता. याच्यावर आपण प्लेट झाकूया व लागणारा मसाला बघून घेऊया. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे तीळ, खोबरे घेतलेले आहे. या ठिकाणी खोबरे तुम्ही चिरून किंवा खिसून घेऊ शकता. तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी, जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा. या ठिकाणी मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट घेऊ शकता. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर व कढीपत्ता घेतलेला आहे व 1 चमचा गरम मसाला देखील या ठिकाणी मी घेतलेला आहे. चला तर सुरुवातीला आपण मसाले भाजून घेऊया. आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ व्यवस्थित भाजून घेऊया. कोणताही पदार्थ बनवत असताना मसाले व्यवस्थित भाजणे जास्त गरजेचे असते, त्यामुळे आपण सुरुवातीला तीळ भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजले की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे तीळ भाजलेले काढून घेऊया व त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजण्यासाठी आपण तेल टाकायचं आहे, जेणेकरून आपलं खोबरं लगेच भाजून होईल. खोबरं थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. डबल बीची भाजी बनवत असताना यामध्ये मसाले मिक्सरला लावून घेऊन किंवा बारीक करून घेऊन न घालता अगदी किसलेलं खोबरं, शेंगदाण्याचा कूट, बारीक टोमॅटो, बारीक कांदा चिरून घालून देखील आपण ही भाजी छान बनवू शकतो. आता आपण हे खोबरं काढून घेऊन त्या कढईमध्ये कांदा टाकूया. कांदा थोडासा भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. यामध्येच आपण 5-6 लसणाच्या पाकळ्या ज्या सोलून घेतलेल्या आहेत त्या देखील टाकणार आहोत.
हा मसाला सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत हा मसाला आपल्याला भाजायचा आहे. मसाला भाजून झाल्यानंतर तो मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा व थोडासा थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आपल्याला. आपला मसाला भाजलेला आहे. आपण एका प्लेटमध्ये हा मसाला काढून घेऊन थंड होण्यासाठी ठेवूया. मसाला थंड झाल्यानंतर आपण हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण तीळ व खोबरं यामध्ये घालूया व कांदा, लसूण व टोमॅटो भाजलेला थंड झालेला याच्यामध्ये घालायचा आहे. याच्यामध्ये फारसे मसाले लागत नाहीत. गरम मसाला देखील आपण घालून घेऊया. आपल्या बिया या ठिकाणी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे एखादा बी आपण कुस्करून बघू शकतो. तो अगदा कुस्करल्यानंतर अगदी मऊसूद झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपले बी चांगले शिजलेले आहेत, छान शिजलेले आहेत आपले बी. आता आपण फोडणी करून घेऊया. 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे कढईमध्ये व त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. जिरे तडतडले की आपण त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेला मसाला टाकायचा आहे. हे मसाले आपण अगोदर भाजून घेतलेले असल्यामुळे यांना फारसा वेळ लागत नाही, लगेच भाजले जातात हे. अशा प्रकारे आपण भाजून घ्यायचे व त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपल्याला या भाजीमध्ये जर आपल्याला ती भाजी सुकी किंवा उसळ करायची नसेल तर त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी पाणी तापत ठेवलेलं आहे गरम करून करायला. या मसाल्यामध्ये आता आपण लाल तिखट घालूया, चवीनुसार मीठ घालूया व हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला मसाला असा दिसतो. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या बिया घालून घ्यायच्या आहेत. या बिया व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत व त्यानंतर तुम्हाला जर लागत असेल तर तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्ट ही भाजी तुम्ही बनवू शकता. यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे गरम केलेलं.
सगळ्यात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर टाकून ही भाजी एक 5 मिनिटासाठी अशीच शिजवून घ्यायची आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी पुऱ्यांसोबतसुद्धा खूप छान लागते. अगदी स्वादिष्ट व चविष्ट भाजी तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.